गरजेचं आहे. ब्रह्मांडाच्या इतिहासामध्ये असं अवतरण झालं नाही, होणे नाही, होणार नाही. त्याच्यामुळे आपण प्रत्येक श्वासागणिक हे महत्व ठेवलं पाहिजे की सहजयोगासाठी आपली निवड साक्षात आदिशक्तीने केली. मग आपण रोज त्या डिग्निटीमध्ये राहतो का? आताच परवाचं प्रतिष्ठानचं संध्याकाळचं स्पीच होतं, श्री माताजींची सहस्रार पूजा होती 90 सालची. श्री माताजी त्याच्यामध्ये म्हणाल्या की 21वी जी सहस्रार पूजा आहे तर तुम्ही आता महायोगी झालात. आपण प्रत्येकाने आपलं आत्मनिरीक्षण करावं, आत्मपरीक्षण करावं की खरोखर आपण झालोत का? आणि श्री माताजींनी जो शब्द सांगितलाय तो प्रत्येक शब्द म्हणजे काळ्या दगडावरची रेख आहे. मग श्री माताजी जर का आपल्याला म्हणतायत की तुम्ही महायोगी झालात, 21 वर्ष सहस्रार पूजा आपण करतोय, मग खरंच आपण महायोगी झालोत का? हे आपण प्रत्येकाने आपलं स्वतःचं आत्मपरीक्षण करूनच आपल्याला हे मिळणार आहे. आणि सहजयोगामध्ये मूलाधारावरची 3 शक्त्या फार महत्वाच्या आहेत, निर्मल गणेश, गणेश गौरी आणि कार्तिकेय. कारण महाकालीच्या तिथून निर्मल गणेश निर्माण झालेले, परंतु आपली प्राणशक्ती हे कार्तिकेय. कारण कार्तिकेयांच्या 108 नावांमध्ये प्राणाय प्राणाधाराय सेनापती म्हणजे देवांची सेनापती ते, म्हणजे आपल्या कुंडलिनीच्या वृक्षाचे हे 3 मूलाधार हे आपल्या असं समजू की बिल्डिंगचा पाया जर मजबूत असेल तर वरती ती बिल्डिंग मजबूत राहते. तर
घेऊयात. सिक्वेन्स म्हणजे सगळ्यात आधी श्री माताजींच्या चरणावर आपण तूप घालायला पाहिजे, दुसऱ्यांदा आपण दही घातलं पाहिजे, तिसऱ्यांदा आपण मध घातला पाहिजे, चौथ्यांदा आपण साखर आणि केशर घातलं पाहिजे आणि पाचव्यांदा आपण दूध घातलं पाहिजे. हा सिक्वेन्स पंचामृताचा श्री माताजींनी स्वतः सांगितलेला आहे आणि साक्षात पूजेमध्ये हा असाच दरवर्षी होत होता प्रत्येक पूजेला. त्यामुळे आपणही श्री माताजींनी सांगितलेलं सर्व काही लक्षात ठेवून त्याच प्रकारे पूजेची पद्धत ठेवली पाहिजे.
अभिषेक जेव्हा आपण करतो ती गणेश पूजा, देवी पूजा आणि सगळ्यात शेवटी आपण मुकुट देतो तेव्हा श्री माताजी आपल्या सहस्राराला आशीर्वादित करतात. पूजा करताना भक्ती.